लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. संपूर्ण विश्वाला शांततेचा मार्ग दाखवणारे तथागत गौतम बुद्ध, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वृत्त गेले, वृत्ताविना शूद्र कसले, एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले असं सांगत स्त्री शिक्षणाचा खऱ्या अर्थाने पाया असणारे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व अंधकाराच्या जगात राहून या दुबळ्यांचं दुःख जगासमोर आणणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. जे लोकांना मान्य नव्हते ते लोकमान्य झाले, ज्यांच्या हातात तलवार आली ते छत्रपती झाले. गावच्या वर्गाच्या बाहेर बसून बाबासाहेब विश्वरत्न झाले आणि अण्णाभाऊ साठे फक्त 1.5 दिवस शाळेत जाऊन साहित्यरत्न झाले, साहित्यरत्न झाले. तर आज अण्णाभाऊ साठे यांना मी सर्वप्रथम तर विनम्र अभिवादन करून माझ्या भाषणातून आपल्या सर्वांचं मन जिंकण्यासाठी इथे उभे आहे. तर घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाट्याला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाट्याला, अण्णाभाऊ साठेंच्या विचाराशिवाय पर्याय नाही याच महाराष्ट्राच्या मातीला, याच महाराष्ट्राच्या मातीला. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 साली वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. आपल्या सर्वांना तर माहितीच आहे की अण्णाभाऊ साठे हे फक्त 1.5 दिवस शाळेत गेले आणि त्यांनी 35 कादंबऱ्या, 13 कथा, पटकथा, नाट्यसंग्रह, लावणी सगळ्याची निर्मिती केली. यावरून मला एक प्रसंग आठवतो. आम्हाला आठवीला एक धडा होता, त्या धड्याचं नाव अण्णाभाऊंची भेट. त्या धड्याचे लेखक होते विठ्ठल उमप. तर एका अण्णाभाऊ साठेंनी विठ्ठल उमपला भेटण्यासाठी बोलावलं. विठ्ठल उमप अण्णाभाऊ साठेंना भेटण्यासाठी गेले तेव्हा ते एका हॉटेलवर थांबले आणि त्यांनी त्या हॉटेलवाल्याला विचारलं की अण्णाभाऊ साठेंचं घर कुठे आहे? तेव्हा तो हॉटेलवाला बोलला की इथून 5व्या नंबरची झोपडी आहे, ती अण्णाभाऊ साठेंची आहे. म्हणून पाऊस पडत होता, खाली चिखल होता. विठ्ठल उमप चालता चालता त्यांचे पाय भरले. त्यांच्या मनामध्ये विचार आला, एवढा मोठा महापुरुष आणि ते असल्या गल्लीमध्ये राहत आहेत जिथे चालण्यासाठी नीट रस्ता सुद्धा नाहीये. नंतर मग ते एका झोपडीजवळ आले. ते एका बाईला म्हणाले, अहो अण्णाभाऊ साठेंचं घर कोणतं आहे? तेव्हा ती बाई म्हणाली, मी आज अण्णाची कारभारी. ते बोलले, अहो मी अण्णाभाऊ साठेंबद्दल बोलतोय. तेव्हा ती बाई म्हणाली, हो हो मी पण अण्णाभाऊ साठेंबद्दलच बोलतोय. तेवढ्यात अण्णाभाऊ साठे आले. त्यांच्या अंगावर एक बनियान होती आणि ती देखील मळकी. तेव्हा त्या विठ्ठल उमच्या मनात आलं की एवढे मोठे महापुरुष आणि ते अशा कपड्यामध्ये. विठ्ठल उमप अण्णाभाऊ साठेंच्या घरात गेले. ते एका तुटलेल्या बाजीवर बसले. त्यांनी घरामध्ये निरीक्षण केलं तेव्हा त्यांना एक चूल, 2 भांडे दिसले, एक टेबल आणि एक खुर्ची आणि एक चष्मा दिसला. तो चष्मा अण्णाभाऊ साठे घालायचे आणि तो चष्मा देखील तुटलेला होता. अण्णाभाऊ साठे त्यांना दोऱ्याने बांधून घालायचे.
तेव्हा एवढं सगळं बघून विठ्ठल उमपला वाटलं की असं का, एवढे मोठे महापुरुष आणि ते एवढ्या गरीब परिस्थितीमध्ये. तेव्हा विठ्ठल उमप अण्णाभाऊ साठेंना म्हणाले की अण्णाभाऊ साठे, नाशिकवर तुमच्या साहित्याच्या नावावर खूप सारी संपत्ती आहे, जर ती तुम्ही हडपली तर तुमच्याकडे खूप सारं मालधन होईल आणि तुमच्याकडे गाडी, बंगला, एक चांगला टेबल, रुबाबदार कपडे असतील. तेव्हा अण्णाभाऊ साठेंचं उत्तर ऐकून हृदय भरून आलं. अण्णाभाऊ साठे बोलले, विठ्ठला, तुला माहितीये का, मी एवढं सगळं लिहितोय ते फक्त वास्तवामुळे लिहितोय. जे मी फक्त ह्या दीनदुबळ्यांचं दुःख जगासमोर मांडतोय आणि जर मी रुबाबदार कपडे घातले, मी बंगल्यामध्ये राहिलो तर मला हे वास्तवाचं लिहिता येणार नाही. माझं फक्त ते लिहिणं होईल ते काल्पनिक होईल, म्हणून मला रुबाबदार कपडे ते मालधन नको. एवढे असे विचार असतात फक्त महामानवाचे. अहो, आपले सगळ्यांचं तर खूप भाग्य की ज्यांची फकीरा ही कादंबरी अख्ख्या जगामध्ये प्रसिद्ध आहे ते अण्णाभाऊ साठे याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहेत आणि आपण देखील याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहोत. एवढं मी इथेच थांबते. माझ्या दोन शब्द माझ्या विचारमंचाला इथेच पूर्णविराम देते व त्याचं एवढंच म्हणेन, आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, भरारा संपला नाही आणि संपणारही नाही असा माझ्या अण्णाभाऊ साठेंचा धरारा धरारा.